नमस्कार, मी अक्षरा, लोकाशा टीव्हीमध्ये आपले स्वागत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात दररोज नवनवे खुलासे समोर येत असतानाच आता या प्रकरणाशी सीआयडीच्या पथकाने ताब्यात घेतलेल्या डॉक्टर संभाजी वायबसे याचे नेमके कनेक्शन काय आहे याची चर्चा सुरू झाली आहे. वायबसे याने दिलेल्या माहितीवरूनच सीआयडीच्या पथकाला या प्रकरणातील दोन आरोपींना बेड्या ठोकता आल्या आहेत. या हत्या प्रकरणाच्या तपासात काल अचानक वायबसे याला एटीएसच्या पथकाने ताब्यात घेतल्यानंतर मोठी खळबळ उडाली होती. मिळालेल्या माहितीनुसार एटीएसच्या पथकाने जेव्हा सुदर्शन घुले याच्या नातेवाईकांची चौकशी सुरू केली होती त्यावेळेस वायबसेच्या संदर्भात पोलिसांना बरीच माहिती मिळाली होती. मुख्य म्हणजे हा वायबसे नऊ डिसेंबरपासून फरार होता. काही दिवसापूर्वी त्याच्या अतिशय जवळच्या नातेवाईकाचे निधन झाल्यानंतरही तो अंत्यविधीला हजर नसल्याने या संदर्भात वेगळीच चर्चा सुरू झाली होती. त्याचा शोध पोलिसांनी घेण्यास सुरुवात केली आणि काल त्याला ताब्यात घेण्यात आले. सुदर्शन घुले आणि दोन आरोपींना पळून जाण्यासाठी याच वायबसेने मदत केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर आरोपी पुण्यात असल्याचे त्याने सांगितले. सीआयडीच्या पथकाने तीन पैकी दोघा आरोपीच्या मुसक्या आवळल्या. डॉक्टर संभाजी वायबसे हा केज परिसरातच राहणारा, वैद्यकीय व्यवसायाबरोबरच त्याचा ऊसतोड मुकादम म्हणूनही व्यवसाय होता. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे यांच्यासोबत तो हे काम करायचा. ऊसतोड कामगारांना धमकावणे, त्यांना मारहाण करणे असे उद्योग या चांडाळ चौकडीचे असल्याची या परिसरात चर्चा आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर आरोपींना पळून जाण्यासाठी मदत केल्याचा आरोप आता या वायबसेवर आहे. हत्या झाल्यापासून चर्चेत नसलेला वायबसे पोलिसांनी अटक केल्यानंतर अचानक चर्चेत आला आणि त्याच्या माहितीवर पोलिसांनी तपास करत दोन आरोपी ताब्यात घेतले. आता या हत्याकांडातील आणखी काही नवे गौप्यस्फोट वायबसे करण्याची शक्यता असल्याची पोलीस सूत्रांची माहिती आहे.